फुल KGF ची फिलिंग येतं. रशी घेतलं.
असं वाटतं सोना घेऊन चालल्या का?
शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं युट्यूब चॅनल AAGRI TREKKERS मध्ये. तर मित्रांनो, आजची आपली सकाळ झालेली आहे ती रामदाच्या फार्म हाऊस वर. बघू शकता पाठीमागे रामदाचा फार्म हाऊस आहे. आणि आज आपण इथं आलोय, कशासाठी आलोय रे सूरज आज?
नाही ना, आपण आज आलोय शेती करायला. तर आपल्याला आज शेती लावायची आहे. तर
शेती लावायची कारण की ना काय आलं माहितीये का, एक आम्ही पण पहिले जेव्हा लहान होतो तेव्हा शेतं लावायचो, सूरजचा रोहितचा शेत लावायचो. पण आता ते करून जवळजवळ 10 ते 15 वर्ष झालंय. तर आता आम्हाला शेतं लावता येतील का नाही ते पण नाही माहिती, पण जस्ट ट्राय करू. माणसं तर असतीलच, पण त्याच्यासोबत आपण धमाल करू मस्त. आपल्याला जास्त काम नाही करायचं आहे, पण शेती लावायची जी मजा आहे ना ती आज आपण घेऊया.
आपली गँग पाहिजे होती. आपली गँग असती ना तर यांना खरोखर चिखलात बुडवून ठेवले असते.
अरे बाबा काय करू ते नाहीत ना.
तो नाही आशिष नेक्स्ट टाइम आला ना, म्हणजे कधी भेटला ना, तर याचा गेम केला जसा चिंगाचा गेम केलाय ना तसा चिंगाचा जरी 1250चा गेम झालेला, पण गणेश आणि माझा आजच बोलणं झालंय सकाळी, तर याचा बोलता असा गेम करू ना, बोलता 5000चा तरी गेम करायचा आहे आणि करणारच 100%.
होप सो हा व्हिडिओ अपलोड व्हायच्या अगोदर आशिषचा गेम व्हावा, नाही तर त्याला प्लॅन समजून जाईल.
हा,
आणि आज आपल्या जोडीला कोण कोण आहे सूरज?
आज आपल्या जोडीला रामदा आहे, तो परिदा आहे, भाऊजी आहेत, नयन, मी आणि अजून आले तर 2 जण येतील. म्हणजे त्या हिशोबात रामदा बोललो होता म्हणजे जेवण वगैरे बनवायला आपला, आणि तसं आपण तर आणलायच पाहिजे.
भाई
सूरज बोलला तर डायरेक्ट पहिले खायला पाहिजेच सर्व.
भाई कुठे पण गेलो पहिले, आज पण निघलो सकाळी तेव्हा पण तेच भाई नाश्ता करायचा कुठं, म्हणून रामदाला बोललो डायरेक्ट कात्रपला थांबू नाश्ता करू, डायरेक्ट इथं आज आलो आम्ही. तर आपण आज एन्जॉय करणार आहोत, पूर्ण फार्म हाऊसचे व्ह्यू बघणार आहोत. रामदाचा फार्म हाऊस तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितले असतील जेव्हा आपण फार्म हाऊसला आलेलो तो तेव्हाच, आणि आता खूप रेनोव्हेट केलाय, झाडं बिडं लावल्या. तर तुम्हाला आता बॅक कॅमेरा मी सर्व फार्म हाऊसचे व्ह्यू दाखवतो आणि नंतर जाऊया आपण शेतावर. शेतावर शेतावर रामदाचे शेतावर
मॉलमध्ये हाच गाणी बोललेलो आपण.
तुम्हाला माहित असेल भाई, तुम्ही ब्लॉग बघता आपल्या, म्हणजे तुम्हाला सगळं समजून येत असेल. तर बघा आज आपल्या फार्म हाऊसचे व्ह्यूज.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल रामदादा फार्म हाऊस किती भारी बनवलं आहे. आणि ॲक्च्युली आपण आलो तेव्हा उन्हाळा होता आणि आता पावसाळा आहे तर किती पूर्ण ग्रीन ग्रीन झाला इकडं. आणि बघू शकता हे नारळ, नारळाची कमाल तुम्हाला माहीतच असेल. ॲक्च्युली हा नारळ आहे पूर्वीच्या काळापासून आपल्या म्हणजे भात शेती लावण्या अगोदर त्या आपल्या जमिनीची पूजा केली जाते, त्याच्यासाठी हा नारळ. तर थोड्या वेळात रामदा नारळ फोडून आपण आपल्या शेतीच्या कामाला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत बाकीचा उरलेला फार्म हाऊस दाखवतो रामदादा तुमचा. हा बघा, हा समोर येतो. I think तरी हा सूरज याच्यासाठी बनवला असेल ना रामदानी, जेवण वगैरे करण्यासाठी, म्हणजे रिलॅक्स होऊन स्विमिंग पूल मधून पाहून आलात ना तुम्ही का रिलॅक्स होऊन बसता येईल तुम्हाला इकडं.
जेवण वगैरे बसा वगैरे साठी.
आणि इकडेच आहे कॉटेजेस बनवलेत रामदानी, खूप भारी आहेत. अजून काम चालू आहे पण जेव्हा रेडी होईल ना तेव्हा एकदम जबरदस्त बनेल. आणि बघू शकता जे भारी भारी कॉटेजेस बघा, कपल फ्रेंडली आहेत, कपल फ्रेंडली फ्रेंड्ससाठी तेवढा मोठा हॉल आहे तिकडं.
नक्कीच भाऊ.
आणि इकडं कपल लोक जर येणार असतील त्यांच्यासाठी हे असे कॉटेजेस बांधले आहेत. ते बघा एक सॅम्पल म्हणून रेडी केलं. आणि हे आहेत. आणि मित्रांनो, हे आहेत आपलं आजचं काम. बघू शकता रामदासी शेता आणि या शेता लावायचे आहेत आपल्याला. अख्खा शेत लावता लावता सूरज मला तर वाटतं अख्खा दिवस जाईल आपला, इकडनं जायला लागेल आपल्याला. अरे सूरज,
हा संध्याकाळपर्यंत होऊन जाईल, कारण आता काकाची लावतात ते अर्धे जण तिकडं आणि इकडं रामदाची हे करतात ते.
मी काय बोलतो, आपल्याला शेता लावता येतील का
आपल्याला ना काही करायचं, आपल्याला फक्त त्यांना मूठ नेऊन द्यायचा, ते सर्व करतील. इकडे बघा किती जण लागल्यान, 3 6 9 12 15 जण इथे आहेत आणि बाकीचे तिकडे आहेत. 3 6 9 म्हणजे आहेत 22 जण आहेत बाई, होऊन जाणार लगेच.
बाई? सूर्या,
आता एकूच महिन्यात हे कॉटेज पण रेडी होणार पूर्ण, मग रेंटवर नंतर देत जाणार. तुम्हाला इकडे फार्म हाऊस आला बोलला तर नारळ पण नंतर खायला भेटतील ना, आंब पण.
सूरज इकडे बघ, मला कुठल्या तरी प्राण्याचे अवशेष दिसले, कुठल्या तरी प्राण्याचे अवशेष दिसले.
आणि इकडे सोरो चिंच झाड आहे. कुठे?
हे बघ चिंबोरीचे अवशेष,
ओ मुठ्या मुठ्या आहे हो, मुठ्या
मोठ्याचे अवशेष भेटले आम्हाला.
नंग्या कोपरी आणि फांगरा.
चल हमाल, जल्दी जल्दी लेके चल. काम कर जरा जल्दी जल्दी, नहीं तो पैसा कम देगा, मिलेगा, हाजरी कम मिलेगी.
सूरज, अरे सूरज, एक प्रोफेशनल आम्हाला येणार होता, आला नाही.
नाही नाही, जर तो असता तर कामच 25 झालं असता नाही का?
आम्हाला टेन्शन
हा, त्याला कशी सवय आहे ना बादल्या बिदल्या उचलाची.
त्याला बायकोनी नसेल पाठवलं.
हा, बायको बोलली असेल त्याला जाऊ नका, बायकोने धमकी दिली असेल.
याला बोलतात बूट.
आणि ही अशी फेकाची.
पहिले पहिले प्रोसिजर काय सूर्या? आव्हान काढायचा,
हवान काढायचा, मूड बांधायच्या, अशा सर्वीकडे फेकून ठेवायच्या.
मूड बांधायची, म्हणजे शेत लवता लवता पटापट काम होतं, म्हणजे लांब जागो भेटते सर्व.
जागावर भेटतात ना सर्व, अशा लवकर लवकर जा.
आणि ती मासं आहेत ना भाई, मासा लय फास्ट आहेत.
म्हाताऱ्यांची गँग आहे.
म्हाताऱ्यांची गँग भाई, कशी लवता शेता, कसा कच कसा कच एकदम.
पहिले आपल्याला पण सवय होती. नाही
तुलाही मार खायचा ना तुझ्या पप्पाचा पहिला तुमच्या शेत लावता लावता?
नाही, आपण आपली मस्ती करायचो, आपण डायरेक्ट उलटा उभा करायचो, डोका आतमध्ये डायरेक्ट. लोकांचं पाय चिकला नसताना आमचं डोकं चिकला नसायचं.
सूर्याला आवरी सवय होती ना, सूर्याला लहानपणापासून कुठे ना कुठे धडपडाची सवय व्हायची, म्हणून शेत लावताना पप्पा याचा आवरा मारायचा ना याला.
आवरी मस्ती झालाची.
मी मला बोलायचो बरं नाना जाऊ दे, मग तेव्हा सोडायचा.
अजून काही का पकवतो ना? नाही नाही, जाम म्हणजे जाम.
सूर्या तुला थ्रो पण नाही फेकता येत रे, तुला थ्रो पण नाही फेकता येत.
बोला मला परफेक्ट थ्रो भाई आपला.
मग मॅचिन पण असंच करत.
आपल्या थ्रो मुळे किती मॅच जिंकल्यात.
रनआउट भेटले, वर्ल्ड कप जिंकलाय आपण.
हा, World cup.
Surya K catch के, सूर्या सूर्या की कॅच पकडते का बांधावर, उरी मार डायरेक्ट शेतान.
कॅच.
पागल.
तर ॲक्च्युली मित्रांनो, हीच खरी मजा आहे शेता लावायची. आता जवळजवळ आम्ही 10 ते 15 वर्षानंतर शेता वळल्या, म्हणजे मधीन जायचं कुठं बिटं, पण आता एक्झॅक्टली शेता लावून बरेच दिवस झाले. शेता केव्हा लावायला भेटतील माहिती आहे का तुम्हाला? तुला कधी भेटतील रे शेता? कधी लावायला भेटतील पब्लिकला? जेव्हा शेता राहतील तेव्हा.
पब्लिकला शेता लावायला भेटते. तर तुम्हाला शेता लावायचे तर तुम्हाला फार्म हाऊस पहिले बुक करायला लागेल आणि इकडे तुम्हाला शेता लावायला भेटते.
हा, पैसे भरून तुम्ही शेता लावायचा आनंद घेऊ शकता.
म्हणजे तुम्हाला शेता लावायचे नाही पैसे भरायचे, फार्म हाऊसचे पैसे भरायचे.
शेता लावायला तुम्हाला फ्री मध्ये, फ्री ऑफ कॉस्ट जेवण एक.
तुम्हाला इकडे जेवण बनवायला पण भाई सिगडी सिलेंडर सर्व आहे. तुम्हाला फक्त टोपा पण आहेत. फक्त येताना भाज्या बिज्या चिकन मटन घेऊन या.
भाई शेतावर गेल्यावर असं तरी अजून सूरज गाणं नाही बोललो. सूरज थोड्या वेळात गाणं पण बोलेल मला तर वाटतं कुठला तरी. तर लवकरच आपण सूरजचा गाणी पण ऐकू. भाई फुल KGF ची फिलिंग येतं, जराशी घेतो.
असं वाटतं सोना घेऊन चालल्या का?
भाई कशी आपली एक्सप्रेस ट्रेन. पडशील पडशील. भाई व्हॅले पार्किंगला लावले गाडी आपली.
चला आता खाली करा. झाला नयन, काय फिलिंग?
भाई खूप भारी फिलिंग वाटते. लहानपणी जाम मजा यायची, तीच मजा आता येते. फक्त काय माहिती आहे का, आता आपली तर शेता नाही, पण एक सल्ला देतो तुम्हाला सर्वांना, शेती असेल तर बाबा शेती राखा.
आणि ते आपल्या
कारण की थोर मोठ्या माणसांनी सांगून गेलाय का येणाऱ्या काळात शेतकरीच राजा असेल, आणि ती गोष्ट खरी ठरणार आहे.
शेतकरी राजा आता पण आहे, नंतर पण राहणार आहे.
आता शेतकरी राजा आपल्या इथला आहे, म्हणजे शेती नाही आहे, शेती करायची सोडून दिली भाई.
आणि फुल डेव्हलपमेंट, अशा बिल्डिंग. हे तर कॉलेज आहे पण अशाच बिल्डिंग होते.
तर मित्रांनो बघू शकता आपला सगळीकडे मुठ्या टाकून झालेल्या आहेत, सगळा शेत भरला, यो ही साईड भरली पूर्ण. रामदा मागच्या वेळी या शेतात लावलेलं ना आपण आव्हान, मग आज यावर्षी पण का नाही लावला?
हो, एकाच ठिकाणी नसतो लावायचं. जमिनीची सुबकता थोडी कमी जास्त होत असते, त्यामुळे यावेळेस त्याच्यात लावतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. ॲक्च्युली जर तुम्ही शेती करत असाल तर या गोष्टीची माहिती तुम्हाला पाहिजे की एकाच ठिकाणी आव्हान लावला तर जमिनीचा कस कमी होतो. पण रामदानी या वर्षी त्या शेतात लावला आणि पुढच्या वर्षी मे बी त्या शेतात असेल. सूरज तू काय कामाचा नाही रे,
तू करतोस ना, पब्लिकला दिसतं व्हिडिओ मध्ये कोण काम करते.
पब्लिकने आतापर्यंत मलाच बघितले बाबा, तुला नाही बघितलं.
पब्लिक आता आपल्याला बघते ना.
तुला गाडी पण रस्ता नाही रे सूर्या, बरोबर?
मामानी, मामा बोलता आशा असं लावायचं तुला तर माहिती नाही.
बरोबर बरोबर. मामाला बराच एक्सपिरियन्स आहे शेतीचा. सूरज बाबा, काय सिच्युएशन?
सिच्युएशन म्हणजे आता भाई मूठ सर्वीकडे म्हणजे आव्हान पेरून झाले, आव्हान नाही, मूठ सर्वीकडे फेकून झाले ते. तर आता सर्व जेवायला बसले ते.
बस परी वरती बस.
तर आता जेवून झाला की लगेच सर्व लावायला जाणार आहेत.
एक भाकर आहे का?
जेवायचा मेन्यू काय?
जेवायचा मेनू म्हणजे मिक्स भाजी आहे, भाकरी आहे, भात आहे, डाल आहे आणि चटणी आहे.
ते दोघं एकत्र जेवा. एक बस झाली.
तर जसं का आपण घरात जेवतो सर्व आयटम आहे.
परिदा, चटणी कसली आणले?
चटणी शेंगदाणा आणि तीळ.
परिदाच्या आईने सकाळी बनवून दिले चटणी आणि परिदाने लय मेहनत केली मुठे आणायला.
मुठे
मुठे नाही रे, मुठे मूठ मूठ.
मूड
रामदा तिकडं, अमितदा आणि हे बघा नवीन नवीन पाहुणं जॉईन झाले ना आपल्याकडे. आता यांना रेमटवायचं आपल्याला दोघांना पण. तो
डायरेक्ट जेवायला आल्या.
सुजित आणि हे तुझं नाव का दीपक. आणि नानांचं शेत लावून झाले, नाना रिलॅक्स मध्ये बसले. आता आपली बारी आहे, आता आपल्याला मेहनत करायची थोड्या वेळात पूर्ण. चला तर मग जेवून घ्या,
तुम्ही जेवले पांडेदा? तुम्ही जेवले का?
जेवून घ्या, नाही तर सूर्या संपवून टाकेल सर्व.
तुम्ही बी संपून द्या.
काका ये.
सूर्या सूर्या कसा जेवाला?
थांब ना 9
मस्त ना?
एक नंबर.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, आता जेवण झालाय आमचा. जाम भारी जेवायला होता भाई. शेतावरून आलो ना का अशी भूक लागते ना खतरनाक एकदम. मी तर अडीच भाकर खाल्ली आणि भात खाल्ला मस्त. मी जास्तीत जास्त 1.5 भाकर खातो, पण आज अडीच भाकर खाल्ली. आणि ही दोघा झाल्या आणि आता यांना रेमटवाचा आपल्याला पक्का. तो बघ कसा डान्स करतो. आणि आता तिकडं आपला नारळ फोडायचा आहे, म्हणजे आता शेत लावायला चालू करायचं आहे. पहिले तर आपण आव्हान आणि मूठ एकत्र करून घेतलं आणि आता शेत लावायचं आहे. सो जाऊया आता तिथं नारळ फोडतात तिथं. तर इथं आता आपण नारळ फोडणार आहोत.
आणि सुरुवात करणार आहोत शेती लावायला.
चालेल वाजवा गणपती बाप्पा.
हो या. चला.
परिदा सगळ्यांकडं मूठ देतं, म्हणजे आता प्रत्येक जण सुरुवात करेल डायरेक्ट शेत लावायला.
हो, लाईन लांब लांब.
तू पण ये.
हो मी पण घेता,
नाही तुझा मोबाईल भिजू दे, मी छत्री ठेवतो खाली.
माझा मोबाईल भिजला तरी चालेल बाबा.
हे पण नाही, असा कचरा असेल ना पहिले हा वरती फेकून द्यायचा.
अरे बरा झालं रे मला सांगितलं, मला माहीतच नव्हतं.
हे लावलंय सुजितनी आणि दीपकनी.
गाडीवाले ना
दीपक जाम भारी लावलंय रे. हे यांचं आता झोपली आणि इकडे आम्ही बघा, ते बघा कसं उभं.
हे बघ
रूमाच्या निघले ते म्हणा तुम्हाला आधी वाले ते.
नाही ना तुला येत अंकल होता.
येतात ना बाई, बाई मूठ मूठ नाही, मूठ कसं असतं, चुरटी पकडायची 4-5 एका जसं अंगठा व्यवसाय घ्यायचा, अंगठा इथे रुपवाचा आणि मग थोडा चिकोल टाकायचा, जेणेकरून आपला भात झोपत नाही.
हा
समजला का सुजित? बरोबर आहे की नाही?
बर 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 बर. हात फिरवायच्या वरतून लवल्यान म्हणजे नैनाने पण शेता लवल्यान येतान लवता नाही.
अरे तुमचा पप्पा शिवाय द्यायचा तुला माहित
यो इकडे बघ, इकडे बघ बाई, इकडे बघ, इकडे बघ. आता बघा कसं लवता ह्याची मजा बघा फक्त आता.
सूर्य, तुमच्या पप्पा तुला शिव्या द्यायचा माहित नाही का?
लाव रे लाव लाव, इकडे बघ.
सूर्य का त्याची मजा घेतात, लवकर तर लावून दे ना.
ए दीपक फर्निचर मध्ये लाईटी नाही लावायचं तुला, एवढा मोठा होल मार.
अरे तो कसं माहिती का सूर्य, बघ तो येते बघ, हे बघ, असं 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 सीधाच्या सीधा टाकते.
अक्का हातच घालतो तो. हा ते दाखव त्याला कसा आहे करायचा.
लावते दीपक लाव, त्याला सांगला मी थोडा चिखल टाकत जा वर्ष.
नयन भाई बघा, नयन, दीपक, सुजित, रामदा, भाऊजी आणि परिता. तर एवढं लावून झालं आमचं. आता काय माहिती आहे का, आता आणि इकडे पूजा वगैरे केली, म्हणजे नारळ बिरल फोडला.
थांबू नको आता
जर शेत लावायच्या आधी म्हणजे असं नारळ वगैरे फोडायला लावतो. तर रुईचा असा फांदी लावायची आणि 5 मूठ ठेवून नारळ वगैरे फोडून घ्यायचा. बोल नाही.
शेताची खरी लांबी बघायची का तुला?
हा
इकडे तुला दाखवतो मी.
कशी इकडे दाखवतो कसा बघायचा
पाठी बघ, शेताची लांबी मोजायची टेक्निक आहे. आम्ही लहानपणी अशी मोजायचो. तू शेंगातून बघितला ना शेताची लांबी समजत.
शेताची लांबी. थांब बघू का,
बघ
ते व्हिडिओ वाला बघितला का तो?
थांब नाही.
बघ भाई केवढा लांब वाटतं बघ शेत.
अरे रास लांब.
भाई आपल्याला लवताना वाटतं आपण इझी लवतो, पण असतं लय लांब.
व्हिडिओ बघ ना
ही खरी टेक्निक आहे.
आणि अशी पण ना शेता जाम मोठी आहे ना.
अशी व्हिडिओ.
तर आताच 20% आम्ही ते शेताचं शेत लावला आणि मी पळालो दिशा, कारण की लय पाठान दुखायला लागला, म्हणून जरा रिलॅक्स व्हायला बरं व्हिडिओ बनवू जरा, कारण की आज तुफान पाऊस आले पाठी बघा, बघू शकता तुम्ही, तुफान पाऊस आले पूर्ण. आणि म्हणून मी बांधावर येऊन बसल्या परत जरा व्हिडिओ काढता, बिस्किट आहे थोडा बिस्किट खाता आणि आपलं बाकीचं शेत लावायला माणसाने शेत लावायला घेतलं, तुम्हाला दाखवता. अरे एवढं फास्ट करताना काम जबरदस्त आहे. बघू शकता एवढा तुफान पाऊस आले आणि या पावसात पण काय स्पीडने शेत लावता नाही लोक. आवर शेत लावून पण झाला त्यांचा, जवळजवळ 20-22 माणसा एका लेननीच शेत लावतात.
एक झाला तिकडं फायनल, हा दुसरा सेट, हे पण एवढा फायनल होतील आता. आणि ह्यो रामदास हवे एवढा लावलेला. रामदास, सुजित, दीपक, नयन, फरीदा, एवढी माणसं बी लागल्या. चल हमाल जल्दी जल्दी. आणि एक इकडे यो पाठीमागे एवढा राहिला. सर्वीकडे मूठ टाकूनच ठेवला, तुम्हाला दिसलं असतं. आता यो एक राहिला, यो पण एक तासामध्ये होऊन जाईल. फक्त यांच्या पाठीपाठी राहायला लागतं, नाही यांना बोलायला लागतं बाबा पटापट पटापट, नाही तर या चांगल्या मुंग्यांसारख्या चालताना. मूड दे, मूड दे त्यांना. पाऊस पण डेंजरच जोरान आले. बॉडी बिल्डर परिदा.
काहीच मजा.
हीच मजा म्हणजे डेंजर मजा येते. थंडी पण वाजतं पण अरे थंडी अशी म्हणजे एक आवरी पण जास्त नाही वाजत, पण थोडीशी वाजतं बाई.
मला नाही थंडी वाजत. बाई मला मन झाले नाही हे पण
मार नाही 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 नाही, मार ना, मार ना एक पाटणावर. नाही मार ना. <laughs>
भाई फुल मजा आहे का?
23 मध्ये दोन जण ऍड होले आणि लावाला अजून. हे बघ, हे बघ. ये झिंगालाला झिंगालाला. <laughs> हे दीपक एक डान्स होते ना. थांब आता एक मूठ लावून ठेवते त्याला. दीपक मला डान्स दाखवेल त्याचा. ये हा सुजित ब्रो, कशी मजा येते? मजा नाचून का? नाचून मजा येते अशी. लोल ना, लोल ना. दीपक झोप ना जिंकला तिथं. हीच मजा भाई. आता नाही मजा करायची, कवा करायची ना रे? नाही ना, काय बोलशील? नाही ना, नाही ना. आशिष ब्रो साठी काहीतरी दोन शब्द.
शेठ बापाच्या अवलाद आहे, फॉर्च्युनर लागते त्यांना. आपण वॅगनर वाले, स्कॉर्पिओ वाले, ती पण आपली नाही दुसऱ्याची.
चाय टाइम
नंतर जाताना बघू.
क्यों नाही ना?
चहा पिता भाई, थंडी लागायला लागली थोडी थोडी, म्हणून गरमा गरम चहा पिता.
इकडे जसं एक शेतावर का भाई, चाय खायला, जेवायला, नाश्ता.
भाई
<laughs> नाही नाही,
तुला दारू लागते?
मी बघाशी
अडीच भाकर. मी एक भाकर खाल्ली, नाही दीड भाकर खाल्ली आणि भात खाल्ला.
ये ना.
आज आपल्याला कुठं जायला नसतं भेटलं, पण रामदानी बोलवलं म्हणून.
चला मस्त चाय पेव. आता सर्व शेता वगैरे लावून झाले नाही, आता जरा आंघोळ करायची वेळ आले. स्विमिंग पूलमध्ये जरा आंघोळ करू आपण.
आम्ही आता आंघोळ करतोय.
दीपक तर फुल हा, आम्ही आता आंघोळ करतोय.
साबण लावून जलपरा, आम्ही जलपरा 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 आम्ही साबण लावून आंघोळ केली.
जलपरी तर यो जलपरा. जा जा खाली जा, खाली जा. किती वेळ राहतो बाबू?
मला माहित होतं तू बुडवशील, मग मी जात होतो.
<laughs> याला पावता नाही येत म्हणून याला दाबत होतो खाली. थोडासा याला पाणी बदल असता स्विमिंग पूलचा. जा नाही चल एक सूर मार. थांब आता, नाही नाही एक आपल्याला सूर मारून दाखवतोय.
पाय किती
जा ना खालचे डायरेक्ट तिकडे निघ. आता याला खेचते नाही खाली.
आमचा जलपरा वरती आलेला आहे, पाण्यात थोडासा वरती आलाय. बेडूक मासा कासव दिसला
गाणं दी करे वरती.
नाही.
माझं उलट झालं.